वाडी कुरोलीत काळेगटाला मोठा धक्का चंद्रकांत काळे पाटीलांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश वाडी कुरोली परिसरात सध्या राजकीय घडामोडींना वेग आला असून एकीकडे भाजपमध्ये पक्षप्रवेशाचा कार्यक्रम सुरू असताना दुसरीकडे काळेगटाला मोठा राजकीय धक्का बसल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे वाडीकुरोलीचे माजी पंचायत समिती सदस्य व माजी सरपंच तसेच ज्येष्ठ व दिग्गज नेते चंद्रकांत एकनाथ काळे पाटील यांनी आज अधिकृतपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे आज वाडीकुरोली येथे समाधान काळे यांचा भाजप पक्षप्रवेश सोहळा सुरू असताना अभिजित पाटील आणि बागल परिवाराने थेट काळे गटाच्या होमग्राऊंड मध्येच मोठे खिंडार पाडत राजकीय ताकद दाखवून दिली आहे काळे गटाचे अत्यंत विश्वासू आणि जवळचे मानले जाणारे नेते चंद्रकांत पाटील यांनी अभिजित पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत काळे गटाला जोरदार धक्का दिला आहे चंद्रकांत पाटील हे वाडी कुरोलीतील अनुभवी जनसंपर्क असलेले आणि प्रभावशाली नेतृत्व म्हणून ओळखले जातात त्यांच्या या प्रवेशामुळे स्थानिक राजकारणात मोठी उलथापलत होण्याची शक्यता निर्माण झाली असून काळे गटासाठी हा धक्का गंभीर मानला जात आहे एकीकडे काळे गटाकडून भाजप प्रवेशाची मोहीम सुरू असताना त्याचवेळी विश्वासू राष्ट्रवादीत प्रवेश होणे हे काळे गटाच्या संघटनात्मक ताकदीवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे ठरत आहे या प्रवेशामुळे वाखरी गटाच्या उमेदवार मयुरीतेई बागल यांना मोठे पाठबळ मिळाले असून आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद वाडी कुरोली व वा परिसरात लक्षणीयरित्या वाढली आहे अभिजित पाटील व बागल परिवाराने या प्रवेशद्वारे राजकीय समीकरणे आपल्या बाजूने वळवण्यास सुरुवात केल्याचे स्पष्ट दिसून येत आहे एकंदरीतच कुरोलीतील या घडामोडीमुळे स्थानिक राजकारणात नव्या चर्चांना उधाण आले असून येणाऱ्या काळात त्याचे पडसाद संपूर्ण तालुक्याच्या राजकारणात उमटण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे